एका घरी गेले, पण त्या घरामध्ये उंच शिंक्यावर असे माठ ठेवलेले, काठीनं सुद्धा काठी सुद्धा तिथपर्यंत पोहोचणार. देव म्हणाले आता काठी सुद्धा पोहोचत नाही, तेव्हा आपण काय करू, गोलाकार उभं राहा एकमेकाच्या खांद्यावर आणि सगळ्यात वर मी जातो. जसं आपण मग दहीहंडी फोडतो ना, तसं मग सगळे गोलाकार उभं राहिले. काही गोपाळ दुसऱ्यांच्या खांद्यावर उभे राहिले, त्यांच्या खांद्यावर अजून दुसरे उभे राहिले. असं करत सर्वात वर परमात्मा गेले. गेल्यानंतर भगवंताने माठाला हात लावला, त्याबरोबर त्या घरची गवळण कशाचा आवाज येतो म्हणून घरामध्ये आली. दरवाजा उघडून मध्ये पाहते तोपर्यंत गोपाळांनी खाली उड्या मारल्या आणि खिडकीतून पळून गेले. आणि त्या गवळणीच्या हाती एकटी परमात्मा सापडले. ती गवळण म्हणते, कृष्णा अरे लाज वाटते का तुला? राजाचं पोरगा आहेस, तुझ्या घरी काय दह्या दुधाला कमी आहे का? माझ्या घरी तेही रात्रीच्या वेळी चोरून तू माझे माठ या ठिकाणी शिंक्यावरचे माठ खाली घेतोस, दहीदूध लोणी चोरतोस. थांब, तुझ्या मैयाला जाऊन सांगते, तुला या ठिकाणी बांधून ठेवते म्हणाली आणि मैयाला घेऊन येते, पुराव्यासहित दाखवते म्हणाली. आणि घरातून दोऱ्या आणल्या आणि भगवंताला खांबाला बांधायला लागली. पण कितीही मोठी दोरी आणली तरी ती दोरी कमी पडायची, देवाला बांधू शकना. देव त्या ठिकाणी म्हणतात, त्या गवळणीला म्हणतात, ए गोपी, एवढी मोठी घोडी झाली आणि तुला साधं बांधायला येत नाही म्हणाले. ते म्हणाले, हे बघ कृष्णा, मला आगाव बोलायचं नाही, एकदा तुझ्या मैयाला आणून दाखवलं ना मग बघ, मग तुझी मैया तुला किती मार देईल. तेव्हा कृष्ण म्हणाले, जास्त बोलू नकोस, साधं तुला बांधायला येत नाही आणि मोठमोठ्या गोष्टी बोलतीस. ती म्हणाली, कृष्णा तुला तरी बांधायला येतं का? देव म्हणाले, मी शिकवतो म्हणाले, बांधायचं कसं असतं हे तुला मी शिकवतो. जसं मी खांबाला टेकून उभं राहिलो तसं उभं राहा म्हणाले तिला. आणि तीही उभं राहिली देवाचं ऐकून. आणि देवानं तिला असं गच्च मजबूत बांधलं. बांधल्यावर ती म्हणते, कृष्णा आता बांधायला शिकले, आता सोड मला. देव म्हणाले, मला फक्त बांधायला येतं म्हणाले, सोडायला येत नाही म्हणाले. आणि देव तिथून पळून गेले. यमुनेच्या काठावर आले. सर्व गोपाळ देवाची वाट पाहत आहेत. देव म्हणाले, हे बघा गोपाळानं, तुम्ही चिटिंग केलात, मला एकट्याला संकटामध्ये टाकून तुम्ही पळून आलात, म्हणून आजपासून मी तुमची सगळी दोस्ती तोडून टाकतो. मी तुमच्यासाठी चोरी करायला आलो, माझ्या घरी काही मला मिळत नाही का? तुम्हाला खाऊ घालण्यासाठी चोरी करायला आलो आणि तुम्ही सगळे मला एकट्याला सोडून पळून आलात. गोपाळ माफी मागायला लागली, कृष्णा माफ कर, आजपासून आम्ही तुला सोडून कधीही जाणार नाही, आम्ही तुझी साथ देऊ, तुझ्या सोबत राहू. देव म्हणाले ठीक आहे. तेव्हा देव म्हणतात की आपल्याला चोरी करण्यासाठी गोकुळामध्ये कुठलं घर असं आहे की जिथं जास्त दही दूध लोणी आहे? एक गोपाळ म्हणाला, कृष्णा एक घर आहे, पण त्या घरातली म्हातारी फार खडूस आहे म्हणाले, ती दिवस रात्र दारामध्ये पहारा देत असते.
रात्री सुद्धा दारामध्ये झोपते आणि बाहेरून दाराला कुलूप लावते. देव म्हणाले काही हरकत नाही, आपण आज त्याच घरामध्ये चोरी करायची म्हणाले. आणि रात्री सर्व गोपाळांना घेतलं आणि परमात्मा आले. म्हातारी दारात झोपलेली आणि दाराला कुलूप लावलेलं. देवानं नजर टाकली, त्याबरोबर कुलूप लगेच खाली पडले आणि परमात्मा सर्व गोपाळांना घेऊन घरात गेले. पुन्हा कुलूप परत लागले जशाला तसं. आणि देवाने घरामध्ये दह्या दुधाची चोरी केली, खूप सारं दही दूध लोणी खाल्लं, उरलेलं सांडून दिलं, नाश पण भरपूर केला, माठ फोडलेले आहेत. आणि गोपाळांना सांगितलं तुम्ही जा. गोपाळांनी खिडकी उघडली आणि गोपाळ निघून गेले. आणि देवाने निघता निघता घरामध्ये म्हातारीची सून झोपली होती, तिच्या दोन्ही गालाला तोंडाला दया दुधाचे हात पुसले भगवंताने. हात पुसले आणि तिच्या कानामध्ये जोरात ओरडले. ओरडले की ती दचकून झोपेतून जागी झाली आणि आजूबाजूला पाहायला लागली तर सगळीकडे दह्या दुधाचे माठ फुटलेले आहे, दही दूध खाली सांडलेलं आहे. तेव्हा ती गवळण ओरडायला लागली, सासूला हाका मारायला लागली.
आत्याबाई घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला, आत्याबाई घरात चोर शिरला.
आत्याबाई घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला,
उठा लवकरी ग, उठा लवकरी, उठा लवकरी जीव माझा घाबरला, उठा लवकरी जीव माझा घाबरला, घरात चोर शिरला, आत्याबाई घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला. कुणी कुणाला कृष्ण मुरारी, मी बाई पटकन उठले, मी बाई पटकन उठले, भर झोपेत ग, भर झोपेत, भर झोपेत माठ बाई शिक्यावरचा, घरात चोर शिरला, आत्याबाई घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला.
आत्याबाई घरात चोर शिरला, सासूबाई घरात चोर शिरला. तेव्हा मग म्हातारीनं पाहिलं तर घराला कुलूप दिसतंय. म्हातारीनं कुलूप काढलं, मध्ये आली. म्हातारी म्हणते दाराला तर कुलूप आहे आणि घरात चोर कुठून गेला. मध्ये आली, पाहिलं तर सुनाच्या चेहऱ्याला देवानं हात पुसले होते तोंडाला. सुनाच्या तोंडालाच दह्या दही दूध लोणी लागलेलं दिसलं. म्हातारीला वाटतंय बाहेरून तर कुलूप होतं, ही म्हणते घरात चोर घुसलाय आणि चोर कुठून येईल घरात, हिनंच दही दूध लोणी खालय आणि खोटं सांगते की घरात चोरी झाली. म्हातारीला असा राग आला, हातात काठी घेतली आणि सुनालाच बडवायला सुरुवात केली. आधी सून त्या ठिकाणी मार खाऊन ओरडायला लागली, आत्याबाई मी नाही हो चोरी केली, मी नाही होती. म्हणते अगं खोटारडे, आरशात बघ एकदा. सुनानं जसं आरशात पाहिलं मग तिच्या प्रकार लक्षात आला.
सून म्हणाली, आत्याबाई खरंच तुमच्या पोराची शपथ घेऊन सांगते, मी चोरी केली नाही. मग म्हातारीला खरं वाटलं, पोराची शपथ घेतली नसेल. मग म्हातारीनं असं बाजूला पाहिलं तर कृष्ण एका खांबाच्या आडवं लपून बसलेले होते. म्हातारीला दिसले कृष्ण परमात्मा. म्हातारीला कळलं की हा कृष्णच आहे, यानेच चोरी केली. पण देव मुद्दाम थांबले होते, पाहायचं होतं म्हातारी करते काय. मग ती म्हातारी हळूहळू सरकत सरकत देवाकडे गेली आणि देवाचा पटकन हात पकडला आणि म्हणाली, कृष्णा तुला काय वाटलं, तू माझ्या सुनाच्या तोंडाला हात पुसले म्हणजे मला वाटेल तिनं खाल्लं म्हणून. मला माहीत होतं तूच चोरी केलास, पण मी मुद्दाम तुला पकडण्यासाठी तुझं नाव घेतलं नव्हतं. आता तुझी मैया म्हणते ना की माझं पोरग चोरी करू शकत नाही, पुराव्यासहित आणा, आज पुराव्यासहित तू हाती सापडला आहेस, चल आता. म्हणून एका हातात सुनाचा हात पकडला, दुसऱ्या हातात कृष्णाचा हात पकडला आणि निघाली, देवाच्या घराकडे निघाली. निघाली असताना पाठीमागून गोपाळ मंडळी सुद्धा येत आहेत. आणि जात असताना थोडा अंतर चालून गेलं की देव म्हणतात, आजी किती वेळ झालं माझा हात पकडून धरलीस, माझ्या हाताच्या नसा बंद पडायची वेळ आली, हाताला कळ लागली माझ्या, थोडा वेळ हात सोड ना. तिनं म्हणली, कृष्णा तुझ्यावर माझा भरोसा नाही, तू पळून जाशील. देव म्हणाले, अजिबात जाणार नाही. पण नाहीच म्हणाली, भरोसाच नाही ठेवू शकत तुझ्यावर. मग कृष्ण म्हणाले, एक काम कर आजी, माझ्यावर भरोसा नाही ना, मग हात सोडू नकोस, फक्त हा जो हात पकडलाय तो हात सोडून दे आणि माझा दुसरा हात तुझ्या हातात घे. ती म्हणाली, हे मला मान्य आहे. मग म्हातारीनं हळूच हात सोडला की देवानं आपला हात काढून घेतला आणि दुसरा हात नाही दिला तर दुसऱ्याचा हात तिच्या हातात दिलाय, पण दुसऱ्याचा कोणाचा, तिच्याच नवऱ्याचा हात तिच्या हातात दिला. म्हातारं पाठीमागून येऊ लागलं आणि हातात पकडलाय हात आणि म्हातारी निघाली. पण म्हातारी अतिशहाणी, वाटेने गुपचूप जाईना, गवळणींना हाका मारू मारू म्हणते, अगं राधा, अगं गोदा, अगं गंगा, बाहेर या, मी चोर पकडलाय, मी चोर पकडलाय. जे आजकाल गोकुळात चोऱ्या होल्यात ना, हाच माणूस करतोय, माझ्या हातात पकडलाय. आता गवळणी बाहेर आल्या, पाहू लाग, म्हातारी बाजूला पण बघ ना कोण आहे हातामध्ये. गवळणी म्हणतात, काही लाज पण वाटणं म्हणतात ह्या म्हातारीला, स्वतःच्याच नवऱ्याला चोर म्हणून घेऊन चालली आणि तेही जोरजोरानं सांगत दवंडी देत चालली. गवळणी अशा हसायला लागल्या एकमेकीकडे पाहून. म्हातारीला अभिमान वाटतोय की कोणी नाही पकडलं पण मी पकडून दाखवला, आजपर्यंत कोणी पकडू शकलं नाही पण मी पकडला कृष्ण. पण गोपिका बाजूच्या बघणाऱ्या म्हणतात, अहो हातात कोण आहे पहा. म्हातारी म्हणायची, काय बघायचं, चोर आहे, चोर पकडलाय. म्हातारीचा नवराच हातामध्ये हात धरलेला. बाया हसू लागल्या, स्वतःच्याच नवऱ्याला चोर म्हणते म्हणून. आणि देव दुसऱ्या रस्त्यानं घरी जाऊन पोहोचलेले आहेत. घरी गेलेत आणि मैयाला म्हणतात, मैया मैया मला फार भूक लागली, जेवायला देना.
तेव्हा मैयानं जेवायला दिलं. कृष्ण म्हणतात, घरामध्ये फार गरम होतंय, मी दारामध्ये जाऊन बसतो म्हणाले. आणि मुद्दाम दारामध्ये येऊन बसलेत जेवण करत. म्हातारी आली समोर म्हाताऱ्याला घेऊन. कृष्ण समोर जेवण करत जोरात हाक मारली, आजी या जेवायला म्हणाले जोरात. आता म्हातारीनं पाहिलं, म्हणते हे तर समोर जेवण करतंय, माझ्या हातात कोण आहे म्हणून पाहिलं तर म्हातारे. आजी म्हणते, तुम्ही कधीपासून? तो म्हणाला, जसं लग्न झाले तेव्हापासूनच तुझ्या मागं आहे. म्हातारी म्हणते, मग इतका वेळ का बोलला नाही? म्हातारा म्हणतो, तू काय बोलू देतेस का? आणि तुझ्या पुढं बोलायची माझी काय हिंमत होणार? म्हातारी तिथवर आली आणि शेवटी वैताग करून करून परत गेली. पण तिनं काही कृष्णाला पकडू शकली नाही. पकडण्याचा प्रयत्न केला पण तो फेल गेला. असं अनेक जण देवाला पकडायची कोशिश करतात पण देव कुणाच्याच हाती सापडत नाही. त्याच गोकुळामध्ये एक गवळण होती, तिचं नाव होतं चंद्रा. ती स्वतःला फार हुशार समजायची. आणि ही चंद्रा काकू बाकीच्या गवळणींना म्हणायची, तुम्ही फार वेडे आहात म्हणून तुमच्या घरी चोरी होते, मी फार हुशार आहे, माझ्या घरी आजवर चोरी झाली नाही, कारण मी या गोकुळामध्ये सगळ्यात हुशार आहे म्हणायची. आणि त्या कृष्णाची माझ्या घरी यायची हिंमतच नाही म्हणायची. आणि एका दिवशी योगायोग, एके दिवशी ही चंद्रा काकू अशी रस्त्यानं चालली असताना समोरून कृष्ण परमात्मा येत होते आणि ही चंद्रा काकू तिच्या नवऱ्याबरोबर मालकाबरोबर चालली होती. कृष्णानं पाहिलं तर या चंद्रा काकूची उंची होती सहा फूट आणि नवऱ्याची उंची होती तीन फूट. अशी जोडी होती. किती विचित्र जोडी पाहिली. आणि देव म्हणतात, काका अहो एवढी उंच काकू तुम्हाला कुठे सापडली हो? तेव्हा तिला फार भयंकर राग आला. म्हणाली, कृष्णा जास्त आगाव बोलू नकोस, गोकुळातल्या येड्या गबाळ्या गवळणींच्या घरी जातोस आणि चोऱ्या करतोस आणि स्वतःला हुशार म्हणतोस. माझ्या घरी येऊन बघ, नाही तुझी फजिती केली ना अख्ख्या गोकुळासमोर तुझी फजिती करेन म्हणाली. तेव्हा कृष्ण परमात्मा म्हणाले, ठीक आहे, येतो तुझ्या घरी, आजच रात्री येतो म्हणाले. ती म्हणाली, ये नक्की ये, बघ मी तुझी कशी फजिती करते. तेव्हा देवानं गोपाळांना सांगितलं, हिचा ॲड्रेस काय आहे ते लिहून घ्या आणि आज रात्री हिच्याच घरी चोरी करायची. मग घरी आल्यानंतर तो माणूस म्हणायला लागला, चंद्राचा नवरा म्हणायला लागला, तू काय वेडी आहेस का? हाताने त्या नंदाच्या पोराला चोरीचं आमंत्रण देऊन आलीस, तुला काही कळते का? ती म्हणाली, अहो तुम्ही घाबरू नका, तुम्हाला माहीतच नाही मी किती हुशार आहे, बघा ना मी त्याला कशी पकडते आणि त्याच्या मैयाकडे रंगे हात घेऊन जाते पुराव्यासहित. आणि मग त्या चंद्रा काकून रात्री पुरणपोळ्यांचा स्वयंपाक केला सुंदर असा.
तिचा मालक आला, जेवाय बसला, ताटामध्ये पुरणपोळ्या. कधी नव्हे ते पुरणपोळ्या पाहिल्या, त्याला एवढा आनंद झालाय. रोज कधीच चांगलं जेवायला करायची नाही आणि त्या दिवशी पुरणपोळ्या त्याने आनंदामध्ये एवढ्या पोटभर पुरणपोळ्या खाल्या. अर्धा डझन पुरणपोळ्या खाल्या. किती? अर्धा डझनमध्ये किती असतात? सहा. सहा पुरणपोळ्या, आमटी भात, भजे, पापड असं पोटभर जेवण केलं. जेवण केल्यानंतर आता झोपायला जाणार आणि पुरणपोळ्या खाल्यावर माणसाला किती झोप येते हो, शांत झोप लागते पोटभर खाल्यानंतर. तो आता झोपायला जाणार, तेवढ्यात चंद्रा काकू म्हणाली, अहो आज झोपायचं नाही, रात्रभर जागून पहारा द्यायचा आहे. तो म्हणाला, जर मग असं असतं, असं होतं, जागायचं होतं तर मग पोळ्या कशाला केलीस? ती म्हणाली, पुरणपोळ्या यासाठी केल्या की पुरणपोळ्या तुमच्या आवडीचा पदार्थ आहे, आवडीचा पदार्थ खाल्ल्यामुळे तुम्ही आवडीने जागं राहताल म्हणून तुमच्यासाठी केलं. तो म्हणाला, अजिबात नाही, आज जर जागरण करायचं होतं ना तर आज मला शिळे तुकडे दिलेली चालले असते, पण पुरणपोळ्या खाऊन आता मी काही जागू शकत नाही. ती म्हणाली, मग एक काम करू, अर्धी रात्र मी जागरण करेन, अर्धी रात्र तुम्ही जागा, दोघांनी पहारा द्यायचा, कारण चोर येणार आहे, त्याला आपल्याला पकडायचे. मग तो म्हणाला, मी काही आत्ता जागू शकत नाही, मी आता पोटभर जेवण केले, निदान मला थोडा वेळ तरी झोप पाहिजे. ती म्हणाली, मग एक काम करा, तुम्ही बारा वाजेपर्यंत झोपा, मी तुम्हाला बारा वाजता बरोबर उठवेन, मग तिथून पुढे मग मी झोपेन आणि तुम्ही जागरण म्हणजे बारापासून पहाटेपर्यंत तुम्ही जागायचं. तो म्हणाला चालतंय. मग तो झोपला. बाराला मग हिने त्याला उठवलं, तो जागला, आता जा जागरण करतोय, पहारा देतोय, आणि चंद्रा काकू झोपली, झोपी गेली. मग आता याला एवढी डोळ्यावर गुंगी येत होती, पोटभर पोळ्या खालेल्या, कसं बस एक दहा पंधरा मिनिट बसला आणि शेवटी सहनच होईना तेव्हा त्याने झोपला, कारण आता ही हिला झोप लागलेली. तो म्हणाला, आता हिला तर काही समजणार नाही मी जागा होतो का झोपलो. मग हाही झोपी गेला. आणि मग पहाटच्या वेळी परमात्मा आले, घरामध्ये चोरी केली, दया दुधाचा नाश केला आणि निघताना देवाने एक गंमत केली आहे. ती म्हणली होती की तुझी गोकुळासमोर फजिती करेल. देवानं काय केलं, निघता निघता त्या चंद्रा काकूची लांब सडक वेणी होती आणि तिच्या नवऱ्याची मालकाची लांब सडक अशी दाढी होती. कशाला वाढवली होती त्यालाच माहिती, एखादा नवस असेल बालाजीचा, लोक वाढवतात ना बालाजीला दाढी करायची म्हणून, असं असतो नवस कोणाचा. मग आता देवाने एक गंमत केली, त्याची दाढी आणि हिची वेणी यांची मारली गाठ, गाठ मारली आणि परमात्मा तिथंच थांबले.
आणि जोरात चंद्रा काकूच्या कानामध्ये ओरडले, चंद्रा काकू जिंदाबाद. आता चंद्रा काकूच्या कानामध्ये पहाटे पहाटे जर कोणी ओरडलं, दचकून एकदम उठली आणि उठल्याबरोबर तिच्या मालकाच्या दाढीला असा झटका बसला जोरात. आणि मला सांगा, पहाटे चार वाजता माणूस फार साखर झोपेमध्ये असतो आणि त्यावेळी जर त्याच्या दाढीला झटका बसलाय तो काय मग ओव्या गाईल का हो? अशा शिव्या द्यायला सुरुवात केल्या. भजन गाईल का तो? शिव्या देऊ लागला. लाज वाटत नाही का पहाटे पहाटे नवऱ्याची दाढी ओढतेस? ती म्हणाली, तुम्हाला लाज वाटते का पहाटे पहाटे बायकोची वेणी ओढता? दाढी वेणी दाढी वेणी, दोघांचं भांडण लागलं. अंधार होता, कळेना. असं चाचपून पाहिलं तर दोन्हीची गाठ मारलेली दिसली. दोघांनी खूप प्रयत्न केला, गाठ सुटेच ना. खूप प्रयत्न केला, गाठ सुटेना. कापायला पाहिलं, ती गाठ कापूनही निघेना. अशी पहाट झाली, उजडलं बाहेर, तरी सुद्धा ती गाठ सुटली नाही. आता दोघे विचारात पडले, कसं जावं बाहेर, कसं जावं, ही तर गाठ मारली कृष्णाने. तेव्हा दारात सकाळी सकाळी एक गोसाई आला होता भिक्षा मागत. तिनं म्हणाली, या महाराजांना आपण गाठ सोडायला लावू म्हणाली, कारण गोसाई आहे, त्याला सवय असते लग्नामध्ये गाठी बांधायची सोडायची, तर आपण त्यालाच बोलू. मग दरवाजा दोघांनी जाऊन काढला आणि जसं त्या महाराजांनी गोसायांनी पाहिलं, पोट धरून हसायला लागला. हे काय सोंग आहे म्हणाला तुमचं, हे कुठल्या प्रकारचं तुम्ही खेळ खेळताय? ते म्हणाले, हे बघा महाराज, तुम्ही काय आमचा मजाक उडवू नका, आधी मध्ये या आणि आम्हाला मदत करा. एवढी गाठ सोडा तुम्ही, गाठ सोडली ना तुम्हाला गावभर पीठ मागायची गरज नाही, सगळ्या गावचं पीठ मी एकटी देते म्हणाली चंद्रा काकू, पण तुम्ही एवढी गाठ सोडा. त्यालाही वाटलं बरं आहे, आपली मेहनत वाचते, सगळं गाव फिरण्यापेक्षा एवढे एकच घर बस झालं, आज मेहनत वाचेल. मग त्याने खूप वेळ गाठ सोडण्याचा प्रयत्न केलाय, पण गाठच सुटे ना. शेवटी गोसाई वैतागला, म्हणाला, काकू तुमचं पीठ मला नकोच, इतका वेळ माझं अर्ध गाव मागणं झालं असतं, पण तुमच्यामुळं माझा एवढा वेळ वाया गेला. म्हणून गोसाई निघाला. तेव्हा चंद्रा काकू म्हणते, महाराज तुम्हाला एक विनंती आहे, कृपया इथं जो प्रकार पाहिला ना तो बाहेर कोणाला सांगू नका हो, लोक हसतील आमच्यावर. तो म्हणाला, नाही नाही काकू, मी कशाला सांगू, मला सांगण्याची आवश्यकताच काय आहे. पण कधीही गोसाई किंवा वारीक असेल ना, त्यांच्याजवळ कधीच काही सांगू नये माणसाने. वारकाजवळ, गोसायाजवळ आणि महाराज लोकांजवळ काही कधीच काही सांगू नये.